लोकांच्या गरजा ओळखून उद्योग व्यवसाय करा, असा सल्ला माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मराठी माणसाला दिला आहे. मालवणी महोत्सवात आज पाच पंचवीस व्यावसायिक असतील पण भविष्यात ह्यातूनच एखादा मोठा उद्योजक तयार होईल, असा आशावादही खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केला. ठाण्यातील शिवाजीनगर येथे सीताराम राणे यांच्या ग्रा कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवाला बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी कोकणचे भाग्यविधाते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी भेट दिली. यावेळी व्यासपीठावर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, संतोष राणे आदी उपस्थित होते. खासदार नारायण राणे यांनी कोकण ग्राम विकास मंडळासारखी संस्था जन्माला घातल्याबद्दल सीताराम राणे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच गेल्या पंचवीस वर्षात मुंबई, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात असे अनेक मालवणी महोत्सव आता होत असून मराठी माणूस उद्योगात येत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. देशाच्या विकासात महाराष्ट्राचा तेहतीस टक्के हिस्सा आहे, पण मराठी माणसाचा त्यात एक टक्काही हिस्सा नाही. तेव्हा आज लोकांच्या नेमक्या काय गरजा आहेत हे ओळखून उद्योग व्यवसायात उतरा, असा सल्लाही मराठी माणसाला दिला. मालवणी महोत्सवात आज पाच पंचवीस व्यावसायिक असतील पण भविष्यात ह्यातूनच एखादा मोठा उद्योजक होईल, तेव्हा जनतेने ह्या उद्योजकांना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन त्यांनी केले. देशाच्या विकासात महाराष्ट्राचा तेहतीस टक्के हिस्सा पण मराठी माणसाचा एक टक्काही नाही. तेव्हा देशाच्या जीडीपीमध्ये मराठी माणसाची टक्केवारी वाढवावी हा हेतू असल्याचे खासदार नारायण राणे म्हणाले. कोणता उद्योग किंवा व्यवसाय करावा यासाठी केंद्रात एम एस एम ई मंत्री असताना जिल्हा जिल्ह्यात बहात्तर अधिकारी मार्गदर्शन करण्यासाठी नेमले होते, याची आठवण करीत यापुढेही मराठी माणसासाठी सातत्याने प्रयत्न करीत राहणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. सिंधुदुर्ग हा एकमेव पर्यटन जिल्हा म्हणून मंजूर केल्यानंतर सिंधुदुर्गात विकास झाल्याचे सांगून लवकरच सी वर्ल्ड आणायचे, सिंधुदुर्गात डिस्नीलँड आणायचे आहे, जागा मिळाली आहे, दोन तीन खाजगी उद्योजकांशी बोललो आहेत, रिलायन्सशी बोलणी झाली आहेत, काही तांत्रिक बाबीवर काम सुरू आहे, असेही खासदार नारायण राणे म्हणाले.
या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. स्वागत. यानंतर मी सन्माननीय श्री सीतारामजी राणे साहेब त्याच पद्धतीने.
सीताराम राणे साहेबांनी या ठिकाणी साहेबांना दिलेली आहे. यानंतर मी प्रास्ताविक रूपानं या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजक सन्मान
मुख्यमंत्री, खासदार, कोकणचे भाग्यविधाते आणि या मालवणी महोत्सवाचे प्रणेते सन्माननीय नारायणरावजी राणे यांचं आपल्या सर्वांच्या वतीने, मालवणी महोत्सवाच्या वतीने, मालवणी महोत्सवाच्या पदाधिकारी आणि उपस्थितांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावर त्यांच्यासोबत उपस्थित असलेले कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय निरंजनजी डावखरे, परिवहन समिती सदस्य विकास पाटील, वाघेरे गावचे माजी सरपंच संतोष राणे आणि या महोत्सवाच्या निमित्ताने नारायण राणे साहेबांचं मार्गदर्शन किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व, आपलं सर्वांचं या महोत्सवात मनपूर्वक स्वागत करतो. राणे साहेबांना या मालवणी महोत्सवाबद्दल काय सांगावं, मागची एक दोन वर्ष सोडली तर या सव्वीस वर्षापैकी तेवीस ते चोवीस वर्ष नारायण राणे साहेबांनी या कार्यक्रमाला वेळ दिलाय. अगदी एक आठवण म्हणून तुम्हाला सांगतो, आजारी असताना सुद्धा त्यांना डायबिटीस हेवी आहे बऱ्याच वर्षापासून, त्यावेळी ते बांद्र्याला राहायचे आणि मालवणी महोत्सवाला त्यांनी तारीख दिली होती, मी उद्घाटनाला येतो, पण त्रास त्यांना त्यावेळी जास्त झाला होता. डॉक्टरने सांगितलं होतं आराम करायला. आम्ही त्या दिवशी सकाळी बंगल्यावर भेटायला गेलो तर मला म्हणाले परिस्थिती अशी आहे, डॉक्टर आमच्या माझ्या समोरच होते, परिस्थिती अशी आहे, काय करू, तरी सुद्धा येऊ का? म्हटलं दादा नको, हा दहा दिवसाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी तुम्ही या. आणि कार्यक्रमाच्या आठव्या दिवशी दादा इथे आले. शाहू सावंत आमचे कैलासवासी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर गेले आणि त्यांना घेऊन आले. ही कार्यकर्त्याबद्दलची तळमळ, आस्था किंवा आपल्या लोकांबद्दल असलेला प्रेम, जिव्हाळा हा त्याच्यातून दिसून आला. आणि म्हणून म्हटलं की सव्वीस वर्षापैकी तेवीस किंवा चोवीस वर्ष राणेसाहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी परवा दिवशी उद्घाटनाच्या वेळी दादा सांगितलं, मी या मैदानाच्या वेळी पहिल्यांदा मालवणी महोत्सव केला. आता छोट मोठं भरगच्च स्टेज आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे, पण त्यावेळी पहिला दुसरा या मैदानातला होता. दादा समोर बसले होते आणि स्टेज हालत होतं, त्यांच्या बाजूला रवी पाठक बसला होता आणि स्टेज हालत होतं. दादा म्हणाले अरे मी वरती जाऊ की नको? म्हटलं दादा थोडंसं कॉन्ट्रॅक्टरने चूक केली आहे. म्हणाले काय म्हणतात, दम देऊन सांगितलं, जर असं केलास मुलांचा डान्स झाला आणि एखादा अपघात झाला तर बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी आणि त्यांची आर्थिक प्रगती व्हावी. आणि तोच कित्ता घेऊन मुंबई, ठाण्या, पुण्यासारख्या शहरामध्ये. आणि म्हणूनच आमच्या हे मालवणी महोत्सव अशा प्रकारचे मालवणी महोत्सव साजरे करायला आम्हाला उत्साह येतो, ताकद येते आणि म्हणून त्याचंच हे प्रतीक आहे दादा. हे सव्वीस वर्ष वर्ष आहे. पुन्हा एकदा आम्ही जास्त वेळ घेत नाही आपल्या आणि पब्लिकच्या मध्ये बी राहणार नाही. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय मालवणी महोत्सवामध्ये.
त्यांना आपण सगळेजण आवर्जून वाट बघत असतो ते आपले सर्वांचेच नेते आणि आपले सर्वांचेच नेते सन्माननीय राणेसाहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सन्माननीय सीतारामजी राणे, त्याचबरोबर उपस्थित विकासजी पाटील, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर ज्या दिवशी या महोत्सवाचं उद्घाटन झालं त्या दिवशीच आपल्या सगळ्यांशी संवाद झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता, कारण आपण सगळेजण खरं तर आवर्जून या इकडे सन्माननीय राणे साहेबांसाठी आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे या महोत्सवाच्या माध्यमाने आपल्या लोकांना एक आपली माती जी खेचते, ज्या मातीचा सुवास खेचतो, ती चळवळ गेली सव्वीस वर्ष सीतारामजी राणे यांनी चालू ठेवले. मी सीतारामजी राणे यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जसं त्यांनी सांगितलं की हा महोत्सव फक्त महोत्सव नाही तर एक कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये मलाही या कुटुंबाचा एक भाग समजता, त्यासाठी मी सीतारामजी राणे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
एका ठिकाणी स्थायिक राहू, एका ठिकाणी स्थायिक
बँकेची एक मदत आहे. पडव्याला साडेसहाशे बेडचं आहे. अमेरिकन बांगड्या आणि हे ते मिळणार नाही, पण सगळे उपचार मिळतात. त्यात वाढ पुढे यावीत, टक्केवारीने यावीत आणि आमच्या जी डी पीमध्ये मराठी माणसाची टक्केवारी असावी या हेतूने बोललो.
तर अशा अशा प्रकारच्या मालवणी महोत्सवामुळे कोकणातील लोकांना व्यवसाय करण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात बाजारपेठ मिळते. कसं बघता याच्याकडे आणि अजून काही लोकांना अजून यामध्ये अटॅच होण्याची गरज आहे, त्यामुळे
नाही, कसं बघता म्हणण्यापेक्षा मला हे पाहून बरं वाटतं. मराठी माणूस काहीतरी व्यवसाय करायला लागला आहे आणि ही संख्या वाढत आहे. गेल्या पंचवीस वर्षात मुंबई आणि महाराष्ट्रात अनेक महोत्सव होत आहेत आणि बाजारपेठेमध्ये हे मराठी माणसाची टक्केवारी वाढते आहे, नकळत आर्थिक क्षेत्रात पण त्यांची टक्केवारी वाढते, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
सर, कोकणाला पर्यटक पर्यटनाच्या दर्जा आणि निराळा देखील आहे. अजून देखील कोकणामध्ये लोकांची जी म्हणजे आपण जसं सांगितलं की
पर्यटन जास्तीत जास्त आता कोकणाकडे वाढू लागले. जसं तुम्ही तारकर्लीचा उदाहरण सांगितलं थर्टी
मग काय म्हणायचं तुम्हाला?
पर्यटन
नाही ना, अजून पर्यटकांना आकर्षित करावं. आज जगातील सगळ्यात मोठा कोणता व्यवसाय असेल तर पर्यटन, आणि म्हणून पर्यटन आम्ही जेव्हा टाटाकडून कोकणाबद्दल कोणता व्यवसाय आणि रोजगार द्यावा स्टडी करायला दिलं, तेव्हा त्यांनी स्टडी रिपोर्ट जो आठशेपणाचा दिला आहे, त्यांनी <clears throat> सांगितलं इथला निसर्ग, इथला समुद्रकिनारा, इथले डोंगर आणि सगळे फळफळावर पाहता पर्यटनानेच कोकणाचा विकास होईल. पर्यटनातून रोजगार निर्मिती करणं, उद्योगधंदे वाढवणं हे प्रयत्न आमचे आहेत.
दादा, तुम्ही मागाशी म्हणालात की जे पर्यटक सिंगापूर आणि मलेशियाला जातात त्यांना तुम्हाला कोकणात आणायचं आहे, त्यासाठी तुम्ही काही प्रकल्प पण राबवणार आहेत. पण काही लोक आहेत जे जाणून बुजून जे चांगले विकास मार्ग त्याच्यामुळे खडा घालण्याचं काम करतात. जसं
पण मी अशा लोकांना जुमानत नाही पाहिलं. तीस पस्तीस वर्षात त्यांना खड्याला बाजूला कसे टाकतात ताटातून, तसे मी बाजूला केले, संपले सगळे. यावेळेस साफ झालं ना सगळं, वडली राणे तिकडे.
दादा, तुम्ही लोकांच्या गरजा ओळखून उद्योगधंदे उभारा असं म्हणताय, तर केंद्र सरकारकडनं आपल्याला काही त्यासाठी वेगळी असे प्रशिक्षण किंवा वेगळ्या योजना राबवणार आहोत का?
प्रशिक्षण तुला माहिती आहे, मी एम एस सी मंत्री असताना प्रशिक्षण दिलं ना, जिल्ह्या जिल्ह्यात प्रशिक्षण दिलं. अहो बहात्तर अधिकारी आणले मी, त्यांनी मार्गदर्शन करायला कोणता व्यवसाय करावा, कोणत्या धंद्यात किती नफा आहे, यापासून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि ते प्रयत्न माझे सातत्याने चालू राहतील.
डिझनीलँड कधी बनणार कोकणात?
हा?
डिझनीलँड कधी बनणार?
बनणार बनणार म्हणजे फक्त आम्हाला ती जागा तर मिळाली आहे, नसेल तरी मी मिळवेन, जागेचा आहे नाही आहे तेवढी. एक तर मी बघतो खाजगी उद्योजक येतो का, अनेक मोठ्या उद्योजकांना मी विचारलं आहे, जो खर्च होईल तो त्याने करावा आणि प्रॉफिट पण त्याने घ्यावं, फक्त त्याने आमच्या इकडे डिस्नीलँड आणावी. हे मी दोन तीन उद्योगांना जगांशी बोललो आहे, रिलायन्सशी पण बोललो आहे, ते बघू कधी देतात.
विमानतळासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र काही लोक त्याला
करू दे, काय हरकत नाही, टेक्निकल मुद्दा आहे. मी ह्या आठवड्यात मी केंद्रीय मंत्री ज्याकडे विमानाचं परवानगी आहे त्याला मी एकदा भेटलो, दुसऱ्यांदा सतराला भेटायची माझी अपॉइंटमेंट आहे, त्यांनी जर ती दिली तर मी जाणार आणि आठ दहा दिवसाच्या आत चालू करणार. मी दुसऱ्याही एअरलाईन्सशी बोलतो आहे आणि नितीन गडकरी ती मिटिंग अरेंज करते.
सरकार
हा चिपीच बोललो, आता चूक नाही झालो मी, चिपी बोललो.
राजकीय प्रश्न, राजकीय प्रश्न अजित पवार हे नाराजगी आहेत, नाराज आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती.
हा? काय विचारा ना.
दोन नेत्यांचे काही प्रस्ताव आहेत त्याच्यावरती परस्पर त्यांनी निर्णय घेतल्याचं सांगितलं आणि त्यांनी नाराजगी व्यक्त केली.
हे निर्णय सरकारच्या मधला गोष्ट आहे, मी सरकारमध्ये नाही आहे, त्यामुळे अशा विषयाची मी उत्तरं दे देत नाही. No comments.
बीडमध्ये ते सुरू आहे.
परळी बीडमध्ये जे काही आता सुरू आहे त्याकडे कसं बघता वाल्मिकी कराड?
पण वाल्मिक कराड
सरकारने कारवाई केली ना, चालू आहे.
पण
वाल्मिकी कराड आतमध्ये आहेत, मोकाही लावला त्यांना.
पण आता त्यांचे समर्थक जे आहेत त्या पद्धतीने तिकडे
पण दोघांचेही समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत, दोघांचेही समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत, जाळपोळ सुरू आहे, परिस्थिती नियंत्रण.
हा, सरकार कारवाई करेल ना, आता करतातच आहे ना सरकार, कमी पडला नाहीये. याचा बंदोबस्त हे सरकार करेल.
दादा
पाहिजे तर तुम तुम्ही तुमच्याशी बोललो, पत्रकारांची भावना आहे, मी रात्री बोलणार आहे देवेंद्रशी, ते सांगतो मी, जास्त लक्ष द्या.
दादा भास्कर जाधवांची क्लिप व्हायरल झाली होती.
आता आज
अ, शिवसेना जवळजवळ संपायला आली आहे कोकणामधून. अ, शाखा प्रमुख काय करतात कळत नाहीये. काय वाटतं भविष्यामध्ये शिवसेना राहील का?
शिवसेनेचे काँग्रेस झा काँग्रेस झाले असे भास्कर जाधवांनी टीका केली होती त्यांच्या.
आता काँग्रेसची शिवसेना झाली का शिवसेनेची काँग्रेस झाली ही लोकच सांगतील, मला त्याच्यात पडायचं नाही आहे. आणि भास्कर जाधव यांचंही जे मत आहे ते खरं असेल, संपत चालली आहे का वस्तुस्थिती आहे. कोण आहे आमदार त्यांचा, कोण सांगा, खासदार कोण नाही कोकणात? उपद्रवी लोक आहेत तेवढे शिवसेनेचे.
आज संजय राऊत यांनी सांगितलं की.
नको ना, माझा दिवस चांगला जाऊ दे. नाही कशाला, जा सकाळी कांजूर गावात देतील तुम्हाला. काय काय त्याचं राहिलंय हो. आज असं बोलतो, उद्या लगेच सरेंडर होतो.